सुटला 62 सुटला. एक बाद, दोन बाद, तीन बाद आणि इकडं चार जण लढा चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? सुंदर असे लढा चालू आहे. अलीकडं पक्ष आहे, पलीकडं भारत आहे, इकडं कॉकटेल आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारली? बाजी मारली भैयानं. गड क्रमांक 62चा निकाल आहे. गड क्रमांक 62चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी समीर मधुकर साटम कल्याण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या भैयाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिजे साराज किरणाप्पा कारगाव शाळगाव यांच्या भारतची गाडी. सुंदर गाडी पाहिजे भैयावर गाडी सीमीला पात्र.